नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे Krushi Samrudhi News या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आंब्या बहाराचा मोसंबी बाजारभाव सध्या सुरू झाला नाही, परंतु जो काही किरकोळ प्रमाणात मार्केट मार्केटमध्ये जो मोसंबीचा माल सध्या येत आहे त्या मालाला मिळत असलेला बाजारभाव आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी Krushi Samrudhi News हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर प्रथमतः सर्व शेतकरी मित्रांना, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना Krushi Samrudhi News हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे सर्वांना विनंती. आपण वर्षभर मोसंबी संदर्भातील बाजारभाव आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत देत असतो, त्यामुळे हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दिनांक पाचोड आठ जुलैला पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी मिळणारा आजचा मोसंबी बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते वीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान आजचा मोसंबी बाजारभाव सध्या पाचोड मोसंबी मार्केटमध्ये सुरू आहे. आणि भविष्यातील जो काही मोसंबी संदर्भातील बाजारभाव असतील, काही घडामोडी असतील ते युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी हे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांना जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो.